नमस्कार मंडळी, संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चौर गावातील गणपती देवस्थान हे खूप प्रसिद्ध देवस्थान आहे. इकडे एक दीपस्तंभ आहे आणि छोटीशी एक पोखरण पण आहे. इथे गणपती विसर्जन केले जातात. आपण संकष्टीसाठी उकडीचे मोदक करत आहोत. एक पेला आपण तांदळाचं पीठ घेतलंय आणि त्याच प्रमाणात आपण एक पेला पाणी घेणार आहोत. आपण एक पेला पाणी घेतलंय. अर्धी पळी आपण तेल घेणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकतोय आपण. पाणी चांगलं गरम करून घ्यायचंय आपल्याला. पाणी चांगलं उकळून घ्यायचंय आणि त्याच्यात हे आपल्याला पीठ टाकायचंय. सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. मोदकासाठी आपण चव करून घेत आहोत. एक वाटी खोबरं किसून घेतलंय आपण, तूप घेतलंय, पाव वाटी गूळ घेतलाय आणि थोडंसं पाणी. तो गूळ घेतलाय तो आपण थोडा थोडा करून खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला चवीपुरतं थोडं मीठ पण घ्यायचं आहे. आहे आता आता आपण चव बनवून घेऊया. एक चमचा आणि थोडंसं अजून तूप घेणार आहोत आपण. थोडंसं पाणी घालून घेऊया आपण त्याच्यावर, थोडंसंच, आणि मस्त एकजीव झाला पाहिजे. चव झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण थोडी वेलची पावडर आणि जायफळ किसून टाकत आहोत आणि परत एकदा एकजीव करून घेणार आहोत. वाफवले जे पीठ आहे ते आपण आता एका ताटात काढून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून आपण ते पूर्ण मळून घेऊया, मऊ करून घेऊया. आता छान असं मऊ आपण पीठ मळून घेतलेलं आहे बघा. एवढा उंडा घ्यायचा आपल्याला आणि सुकं पीठ घेतलं आपण आणि छान असं आत्ताचा जो मी मोदक दाखवते तुम्हाला तो माझी मोठी जाऊबाई करते आणि त्या माझ्यापेक्षा खूप सुंदर सुबक मोदक करतात. तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान. आता आपण ही उकडीची करंजी बघा कशी करतात. ही पण माझ्या जाऊबाईंनी केली आहे, किती सुंदर आहे बघा. प्रमाण घेतलेलं ना त्याच्यामध्ये अकरा मोदक आणि एक करंजी झालेली आहे. आता आपण हे पंधरा मिनिटासाठी वाफवायला ठेवणार आहोत. हे बघा पंधरा मिनिटं झालेले आहेत, मस्त उकडले आहेत मोदक.